आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात माँ गीता भारती यांचे प्रवचन सोहळा व विविध कार्यक्रम. स्वामी हरिहरानंद सेवा मंडळाच्या वतीने माँ गीता भारती यांचे भव्य दार्शनिक प्रवचन सोहळा रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत, वेळ सायंकाळी सात ते नऊ पर्यंत, रविवार पेठ येथील कुचन हायस्कूल ग्राउंड, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. तसेच रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होलिका दहन कार्यक्रम घेण्यात येत आहे. सोमवारी पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता गुरुमंत्र दीक्षा तुळजापूर रोड, गणपती मंदिर जवळ, तळे हिप्परगा, सोलापूर येथील आश्रममध्ये दिले जाणार आहे. याची माहिती आज पत्रकार परिषदेत बाबू चव्हाण व स्वामी हरिहरानंद सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली.
आज या ठिकाणी स्वामी हरिहरानंद आश्रम जे तुळजापूर रोडला आहे, त्या ठिकाणी स्वामी गीता भारती हे आमचे गुरु आहेत. तर त्या गुरुजींचं, माताजींचं होळीनिमित्त प्रवचन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. कुचन हायस्कूलच्या ग्राउंडवर रविवार सतरा मार्च पासून ते शनिवार तेवीस मार्च पर्यंत सायंकाळी सात ते नऊ हा प्रवचन त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्या प्रवचनानिमित्त आज या ठिकाणी आम्ही प्रेस कॉन्फरन्स आपल्यासमोर या ठिकाणी घेत आहोत. माताजींचं परिचयचं पत्र तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.